रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत श्रीकृष्ण जन्म, अर्थात श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर भगवान श्रीकृष्ण अवतीर्ण कधी झाले, कसे झाले, कुठे झाले, त्याचा कार्यकाळ कसा राहिला, ह्या सगळ्या गोष्टीचा आज आपण एक परिपाठ आपण घेणार आहोत. तर हा चालू असलेला श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि भगवान शंकराची देखील साधना केली जाते. पूर्ण महिनाभर भगवान शंकराची साधना केली जाते आणि याच महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णाचा देखील अवतार झालेला आहे. तर जगद्गुरू तुकोबाराय भगवान श्रीकृष्णाबद्दल म्हणतात, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, उतरे पैल तिरु भवनदीचा. कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, सोयरा सज्जन कृष्ण माझा, तुका म्हणे माझा श्रीकृष्ण विसावा, वाटे न करावा परता जीवा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान श्रीकृष्णाला कोण मानतात तर सर्वस्व मानतात. आई, वडील, बंधू, चुलता, गुरु हे सर्व काही भगवान श्रीकृष्णाला जगद्गुरु तुकोबाराय मानतात. म्हणजे एवढी अढळ अशी श्रद्धा जगद्गुरु तुकारा तुकोबारायांची भगवान श्रीकृष्णावरती आहे. तर भगवान शंकर भगवान शंकर आणि भगवान श्रीकृष्ण याच्यातील फरक आपल्याला बघण्याऐवजी आज आपल्याला भगवान श्रीकृष्णाचं जीवनचरित्र बघायचे. भगवान श्रीकृष्ण हे कायम सर्वांच्या आठवणीत का राहिले तर भगवान श्रीकृष्णाने जशास तसं उत्तर दिलेलं आहे. म्हणजे जर एखादा बुद्धीनं लढत असेल तर त्याला बुद्धीनं उत्तर दिलं, जर एखादा ताकदीनं लढत असेल तर त्याला ताकदीनं म्हणजे शक्तीनंच उत्तर दिलं. पण जर एखादा कपटनीतीनं जर त्यांच्याबरोबर लढत असेल तर त्याला कपटनीतीनंच भगवान शंकर श्रीकृष्णाने उत्तर दिलेलं आहे. तर ताकदीनं उत्तर कसं दिलं तर मथुरेमध्ये कंसाच्या दरबारामध्ये आठ मल्ल होते. त्या आठ मल्लाबरोबर भगवान श्रीकृष्णाने युद्ध खेळलं आणि चाणूर नावाचा जो काही मल्ल होता त्याचा वध भगवान श्रीकृष्णाने केला. वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. चाणूर नावाचा मल्लाचा वध भगवान श्रीकृष्णाने कंसाच्या दरबारात केला. म्हणजेच काय तर शक्तीचं उत्तर शक्तीनंच भगवान श्रीकृष्णाने दिलेलं आहे.
आणि पुढे मथुरेचा जो राजा होता हा कंस युवराज, कोण राजा होता? कंस राजा होता. पण कंसाला सपोर्ट करणारा, कंसाला ताकद देणारा त्याचा सासरा, त्याचं नाव जरासंध. त्याचं नाव काय? जरासंध. आणि ह्या जरासंधाला असं वाटलं की आपण हे यादवाचं राज्य, मथुरेचं राज्य म्हणजे यादवाचं राज्य आपण हिरावून घ्यावं. आणि मग असा हा जरासंध यांनी जवळपास ऐंशी राज्यांना बंदिस्त केलं होतं. त्याचा संकल्प होता की शंभर राजांना बंदिस्त करायचं, नरमेध नावाचा यज्ञ करायचा आणि त्या नरमेध नावाचा यज्ञ केल्याच्या नंतर त्या शंभर राजाचा बळी त्या यज्ञामध्ये देऊन टाकायचा, असा त्याचा संकल्प होता. तर त्यानं ऐंशी राजे बंदी केले होते, त्याला वीस राजे बंदी करणं आणखी बाकी होतं. मग याच्या अशा वृत्तीमुळं सगळे राजे त्याला घाबरायचे. आणि त्याला हे यादवाचं जे राज्य आहे उत्तरेमधील मथुरेचं, तर यादवाचं राज्य त्याला माहीत होतं की याच्या या राज्यामध्ये ताकद ही आपल्या ताकदीपेक्षा मोठी आहे, श्रेष्ठ आहे, ते आपल्याला सहज जिंकता येणार नाही. हे कळल्याच्या नंतर त्याने युक्ती केली. काय युक्ती केली? की यांच्यामधील कंस जो आहे हा राक्षसी प्रवृत्तीचा आहे आणि याला जर आपण ताब्यात मिळवलं तर आपल्याला मथुरा नगरी आपल्याला ताब्यात मिळेल. म्हणून जरासंधाने काय विचार केला, जरासंधाला दोन मुली होत्या, मग या दोन्ही मुलीचं लग्न त्यानं ह्या कंसाबरोबर करून दिलं. आणि कंसाबरोबर करून दिल्याच्या नंतर अशा पद्धतीनं त्याला वाटलं आता आपला जावई कंस झाला म्हणजे आपला मान सन्मान वाढणार आणि आपल्या इच्छा आकांक्षा सर्व काही पूर्ण होणार. पण झालं उलटच, भगवान श्रीकृष्णाने त्या कंसाचाच वध केल्यामुळे मात्र काही त्याला तो डाव टाकता आलेला नाही. भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध केला, पण पुढे भगवान श्रीकृष्ण एक वर्षासाठी सांदीपानी ऋषीकडे गुरुसेवा आणि अध्ययन करण्यासाठी जाणार होते. मग भगवान श्रीकृष्णाने काय सांगितलं, जरी आपण कंसाला मारले असलं तरी जरासंध काही गप्प बसणार नाही, म्हणून काय करा, त्याच्या दोन्ही ज्या मुली आहेत, दोन माम्या, ह्या दोन माम्यांना गावाकडे त्यांच्याकडे पाठवू नका, त्यांना इथेच राहू द्या, जेणेकरून जर त्या गावाकडे गेल्या तर हा जरासंध आपल्यावर आक्रमण करील आणि त्याच्या मुली इथं असल्यामुळं तो आक्रमण करणार नाही, त्याच्यामुळं त्यांना काही तिकडे पाठवू नका. अशा पद्धतीनं भगवान श्रीकृष्णांना एक त्याचा डाव ओळखून अशा पद्धतीचा डाव टाकून ते आश्रमामध्ये निघून गेले. आणि पूर्वीच्या काळी काही युद्धासाठी काही नियम असायचे आणि ते पाळल्या देखील जायचे. आताही कायदे आहेत पण ते पाळल्या जात नाहीत, तो भाग वेगळा आहे. तर बरोबरीच्या सैन्यामध्ये युद्ध व्हायचं. समजा घोडदळ असेल तर घोडदळामध्ये, हत्तीचं वरती लढाई असेल तर हत्ती हत्तीवाल्यामध्ये, असे काही नियम होते. आणि त्यातली द्रोणाचार्याने एक नियम घालून दिला होता की बरोबरीच्या जे काही योद्धा आहे याच्यामध्येच युद्ध केलं जाईल. तर असा नियम असताना एकदा काय झालं, दुर्योधनाला एक युक्ती सुचली. दुर्योधनाला काय युक्ती सुचली की त्याची आई जी गांधारी तिने डोळ्यावर पट्टी बांधली होती, म्हणून तिच्या डोळ्यामध्ये एक शक्ती साचली होती, तेज साठलं होतं. हे तेज साठलेलं जर त्यानं आपल्या अंगावर घेतलं तर त्याचं शरीर वज्राचं होणार होतं. आणि हे वज्राचं शरीर झाल्यावर त्याला मग कुठल्या शस्त्राने त्याला मरण येणार नव्हतं. मग हा विचार त्यानं त्याच्या आईला बोलून दाखवला, गांधारीला त्यानं सांगितलं. आणि मग सांगितल्याच्या नंतर गांधारीनं पुत्र स्नेहापोटी सांगितलं का हरकत नाही, तुझं शरीर वज्राचं करून द्यायला मी तयार आहे, मी माझ्या डोळ्यावरची पट्टी हटवते, पण तू उद्या सकाळी सकाळी माझ्याकडे ये. आणि ही बातमी कळाली भगवान श्रीकृष्णांना. मग श्रीकृष्णाने काय केलं की त्याच्या वाटेमध्येच थांबले एक फुलाची माळ घेऊन. आणि थांबल्याच्या नंतर आणि त्या तिकडनं आला तो. आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की बाबा दुर्योधनाला, हे कुठं चाललाय तू असा अशा अवस्थेमध्ये? मग त्यांना सगळा वृत्तांत सांगितला की मला माझा वज्रदेह करण्यासाठी मला आई समोर जायचे. मग ते म्हणले असं कसं तू जातोस, हे काही तुझं जाणं बरोबर नाही, तू काय कर, कमरेला किमान ही फुलमाळ बांध आणि मग आई समोर जा. जर आई तुला बोलली का कुठले कपडे तू घातलेले आहेत का, तर नाही म्हणून सांग. <clears throat> अशा पद्धतीचं त्यांना भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाला सांगितलं आणि दुर्योधन पुढे निघाला. आणि मग त्याच्या आईने त्याला विचारलं की तुझ्या अंगावर काही कपडे वगैरे परिधान केले का, तर त्यानं नाही म्हणून सांगितलं. मग तिने डोळ्यावरची पट्टी उघडली आणि उघडल्याच्या नंतर तिनं वरपासून खाली बघत आले, पण कमरेला जी काही फुलमाळ बांधलेली होती त्याच्यामुळे त्याच्या ज्या मांड्या आहेत ह्या मांड्या वज्र होण्यापासून वाचल्या. त्या साध्या जशाला तशाच राहिल्या, त्या काही वज्र झाल्या नाही, पण इतर त्याचा जो भाग आहे तो वज्राप्रमाणे कठीण झाला. अशा पद्धतीचं हे असं का केलं असेल श्रीकृष्णाने, तर हा जो दुर्योधन आहे ना, द्रौपदीला जेव्हा भरसभेमध्ये ओढलं होतं तर हा दुर्योधन तिला म्हणला की तू माझ्या मांडीवर बस. मग द्रौपदीनं सांगितलं की तुझी मांडी भीमदादा गदाने फोडतील. मग हे वचन खरं करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाची मांडी ही वज्र होण्यापासून रोखली आणि आपल्या भक्ताचं वचन खरं केलं. अशा पद्धतीचा एक इतिहास त्याच्यामधून आपल्याला लक्षात येतो. आणि पुढे कसं असतं, ताकदीचं उत्तर ताकदीनं, बुद्धीचं उत्तर बुद्धीनं आणि कपटाचं उत्तर कपटाने जर दिलं तरच आपल्याला युद्धामध्ये यशस्वी होता येतं. आपल्या देशामध्ये राजपूत लढले, लढाईमध्ये ते कुठं कमी नाही पडले, पण जेव्हा त्यांच्याबरोबर कपट करण्यात आलं त्या कपटाचं उत्तर कपटाने देण्यात राजपूत कमी पडले आणि मग त्यांना हार स्वीकारायला लागली. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर शिवाजी महाराजांनी कृष्णनीती अवलंबली आणि ज्याच्या उत्तर त्यांना दिलं म्हणून शिवाजी महाराजांचा विजय हा होत राहिला. तर पुढे दुर्योधनाला मारताना भगवान श्रीकृष्णाने सांगितलं का दुर्योधनाला मारताना बंधू हत्येचं पातक लागणार नाही. याचं कारण असे की ज्याची विचारधारा समान आहे तर तो खरा तो बंधू होऊ शकतो. जगा आणि जगू द्या या विचाराने जे जगतात तेच आपले बंधू. पण तुम्ही मारा आणि आम्हाला जगू द्या हे बंधू नाहीत, हे आपले शत्रू आहेत. मग जवळचे जरी असले तरी ते आपले शत्रू आहेत. म्हणून भाऊ हे नातं त्याने संपवलं होतं, म्हणून त्याला मारताना काही भा बंधू हत्येचं काही पातक त्यांना लागणार नव्हतं. तर भारतामधील उत्तर हिंदुस्थानातील एक यादवांचं मोठं साम्राज्य आणि या साम्राज्याचा जो अधिनायक कंस यांनी काय केलं, त्याच्या पित्या उग्रसेनाला सुद्धा काय केलं होतं, धाकामध्ये ठेवलं होतं, आपल्या भावाला सुद्धा धाकामध्ये ठेवलं होतं. अशा पद्धतीचा हा कंस आणि त्याच्या दरबारामध्ये त्याला विरोध करणारा एकच जण होता, तो म्हणजे वसुदेव. आणि तोही कसा होता, यादवामधलाच होता वसुदेव. आणि तो राजसभेमध्ये प्रजेची जेव्हा वेळेस हानी व्हायची त्यावेळेस तो विरोध करायचा. आणि हा विरोध करताना पाहून काय व्हायचं की आता आपण भगवान श्रीकृष्ण अवताराला कसे आले याची आपण कथा बघतोय. तर भगवान श्रीकृष्ण अवताराला येण्याच्या अगोदर कंसाच्या दरबारामध्ये असलेले वसुदेव, हे वसुदेव नंदराजाचे परममित्र, ते कंसाच्या दरबारात होते. कंस जेव्हा अन्याय अत्याचार करायचा तेव्हा वसुदेव त्याला विरोध करायचे, कडाडून विरोध करायचे. नंदबाबाचं बळ त्यांच्या पाठीशी होतं. आणि हा विरोध देवकीला आवडला. देवकी कोण? कंसाची बहीण देवकी. आणि तिला असं वाटलं की सत्याच्या बाजूने लढणारा हा मला वर करायला किंवा माझा पती करायला मला आवडेल आणि याच्याबरोबर मला सत्याची बाजू घ्यायला मला आवडेल, म्हणून तिनं आपल्याला याच्याबरोबर विवाह करण्याची इच्छा कंसाकडे ठेवली. उग्रसेन तनया अजी देवकी नेमिला वरतिने वसुदेवकी. अशा देवकीनं वसुदेव हा वर नेमला आणि तिनं कंसाला सांगितलं. कंसाने तिला सांगितलं की हा वसुदेवाचं लग्न झालेलं आहे, रोहिणी नावाची त्याची बायको आहे आणि ती गोकुळात राहते. गोकुळचा नंदबाबा प्रचंड श्रीमंत आहे, त्याच्याकडे भरपूर सामर्थ्य आहे आणि तो या वसुदेवाचा मित्र आहे.
माझ्याशी वैर घेण्यासाठी त्यांनी याला इथे पाठवलंय आणि म्हणून तो मला विरोध करतोय असं त्यानं सांगितलं. पण दुसरा विचार कंसाच्या डोक्यात आला की जर याला आपली बहीण दिली तर उद्या हा आपल्या ताब्यात येईल आणि हा विरोध करणं कमी होईल. एक ही बाजू, आणि दुसरी बाजू अशी की याच्या डोक्यात काय चाललंय हे बहीण मला सांगेल आणि मग याला मला हरवता येईल, असा विचार करून कंसाने देवकीला सांगितलं की हरकत नाही, तुमचं लग्न आपण करून देऊ. आणि मग मोठ्या थाटामाटात मंडप सोहळा, वाद्य आणि अशा पद्धतीचं चांगल्या पद्धतीनं शुभविवाह त्यांचा पार पडला. कंसाला एवढा आनंद झाला की कंस त्यांच्या वरातीमध्ये स्वतः रथाचं सारथ्य करू लागला मथुरा नगरीमध्ये. आणि सारथ्य करत असताना आकाशवाणी झाली. आकाशवाणी झाली आणि सांगितलं, कंसा, जिचा तू मोठ्या थाटामाठामध्ये लग्न सोहळा पार पाडलाय, वरात साजरी करतोय, तिच्या पोटी जन्माला येणारा आठवा तुझा वध करणार आहे, तो तुझा काळ आहे. असं ऐकल्याच्या नंतर कंसाची फार त्याची एक मनस्थिती बिघडली, त्याच्या डोक्यामध्ये फार मोठी आग निर्माण झाली आणि कंसाने आपल्या बहिणीला त्या रथाच्या खाली ओढलं आणि ओढलं, कमरेची तलवार काढली, तिच्यावर वार करणार. तेवढ्यात वसुदेव तिथे गेले आणि बोलले, तिला मारून तुला काय मिळणार आहे? तिच्या पोटाला जन्माला येणारा आठवा तुला मारणार आहे ना, मग असं करतो ना, आम्ही सर्वच बालकं तुला आणून देतो, आम्हाला मुलंच नको पण तिला मारू नको. मग असं सांगितलं. त्यानंतर कंसाला वाटलं ठीक आहे, हे तर मारणार नाही ना, यांच्या पोटाला जन्माला येईल तो मारणार आहे, मग हरकत नाही. मग कंसाने काय केलं, त्यांना नजर कैदेमध्ये ठेवून दिलं, बंदीखाना केला आणि संरक्षणामध्ये त्यांना ठेवलं. ठेवल्याच्या नंतर काही दिवसानंतर त्यांना पहिलं मूल जन्माला आलं. आल्याच्या नंतर त्यांनी कंसाकडे आणून दिलं. गोंडस बाळ बघून कंसाला वाटलं हे काही मला मारणार नाही, मग याला मारून काय करायचं, म्हणून कंसाने ते परत केलं. तेवढ्यात नाराय नारद मुनी त्या ठिकाणी आले. नारायण श्रीमन्नारायण असं करत नारद मुनी आले. आणि नारद मुनीने ना काय कंसाला सांगितलं का बाबा, हा वसुदेव सत्यवचनी आहे, याच्या पोटी जन्माला येणारा प्रत्येक बालक हा देवस्वरूपच असणार आहे. असं सांगितल्याच्या नंतर नारदाचं डोकं फिरलं आणि नारदा सॉरी असं सांगितल्याच्या नंतर कंसाचं डोकं फिरलं आणि कंसाला काय वाटलं की खरोखर आहे, याच्या पोटी जन्माला आलेला प्रत्येकजण देवच असणार आहे, कदाचित पहिला दुसरा तिसरा कोणी येऊन आपला वध करू शकतं. म्हणून कंसाने पुन्हा त्या मुलीला परत बोलवलं, त्या जन्माल्या मुलीला घराघरा फिरवलं आणि शिळेवर आपटून तिला मात्र मारून टाकलं.
आणि मग मारल्याच्या नंतर असे एक दोन तीन चार पाच सहा गर्भ सहा बाळकं त्यांनी मारले आणि सातवा गर्भ मात्र गळाला. आणि आठव्यांदा भगवान श्रीकृष्ण चतुर्भुज रूपामध्ये अवतीर्ण झाले. त्यांनी देवकी मातेला दर्शन दिलं आणि मग छोटंसं रूप त्यांनी पुन्हा धारण केलं. आणि धारण केल्याच्या नंतर लागले, रडले नाही काय नाही, ते शांत बसले. आणि शांत बसल्याच्या नंतर पुढं काय झालं तर मग वसुदेव वसुदेवाने टोपली घेतली. टोपलीमध्ये भगवान श्रीकृष्णाला घेतलं आणि घेतल्याच्या नंतर गोकुळेला निघाले, गोकुळाकडे निघाले. भगवान श्रीकृष्ण अवतीर्ण झाल्यामुळे सर्व बंदी जे रक्षक होते त्यांना झोप लागली. सर्व दरवाजे लॉक केलेले दरवाजे उघडले गेले आणि वसुदेव मात्र टोपलीमध्ये भगवान श्रीकृष्णाला घेऊन यमुना नदी ओलांडून गोकुळाकडे निघाले. यमुना नदीला पूर आला होता. भगवान श्रीकृष्णाने पाय बाहेर काढला, यमुना मातेला दर्शन दिलं आणि मग मात्र त्यांना वाट निर्माण झाली आणि मग ते गोकुळामध्ये पोहोचले. पोहोचल्याच्या नंतर त्या ठिकाणी जी काही मुलगी जन्माला आली होती तिला त्यांनी घेतलं नंदाच्या घरी आणि तिला घेऊन ते पुन्हा परत मथुरेला आले. आल्याबरोबर पुन्हा बंदी जे करणारे कैदी होते, जे काही संरक्षक होते त्यांना जाग आली आणि जाग आल्याच्या नंतर मुलीच्या रडण्याचा आवाज आला. त्यांनी पळत जाऊन कंसाला सांगितलं आणि कंसाने येऊन मात्र ते तिला घेतलं, गरागरा फिरवलं, शिळेवर आपटणार तेवढ्यात ती हातामधून निसटली आणि कंसाला संकेत मिळाला की तू मला मारतोय पण मला मारण्याच्या आधी तुझा वैरी जो आहे तुला मारणारा जन्मलेला आहे. अशा पद्धतीची आकाशवाणी त्याच्या कानावर आली आणि कंसाने सूचना केली की राज्यामध्ये जेवढे काही नवे बालक जन्माला आलेत त्या प्रत्येक बालकाला मारून टाका, कोणालाही जिवंत ठेवू नका. मग सैनिक गेले आणि राज्यामध्ये जन्माला आलेले सगळे बालक त्यांनी मारून टाकले. एवढं पाप त्या कंसाने केलं, कारण की त्याचा घडा आता भरत आलेला होता, कारण की त्याला मारणारा भगवान परमात्मा श्रीकृष्ण अवतीर्ण झाले होते, म्हणून आता कंसाचे दिवस हे संपत आले होते. आणि मग इकडे गोकुळामध्ये बघायला गेलं तर गोकुळामध्ये सगळीकडे आनंदाचं वातावरण पसरलं होतं. जे ते कोणी भगवान श्रीकृष्णाच्या अवताराचं वर्णन करू लागले आणि पूर्ण गोकुळ नगरी सजली होती. जिकडे तिकडे बातमी आली आणि ब गुढ्या तोरणं सगळीकडे उभारले होते, कारण की गोकुळेच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी.
सगळीकडे आनंद आनंद झाला होता. गोविंद घ्या कोणी गोपाल घ्या गे, कोणी गो त्याला वेगवेगळी नावं अशा पद्धतीची देऊ लागले आणि गवळणी आनंदाच्या भारामध्ये सुंटवडे वाटू लागल्या. एक धावे की पुढे वाटीत असे सुंटवडे. गवळणींना आनंद झाला. जिकडे तिकडे सगळीकडे भगवान श्रीकृष्णाचा जन्माचा उत्सव गोकुळेमध्ये साजरा झाला. बोला गोपाल कृष्ण भगवान की जय.